मोटार सायकल चोरी करणारे 4 व चोरीची मोटर सायकल विकत घेणारा 1 असे एकूण 5 इसम नेरबंद 3 मोटार सायकल चोरीचे गुन्हे उघड गुन्हेशाखा युनिट क. 1 ची कामगिरी.
AVP Nashik TV, हमेशा सच के साथ.
माननीय श्री. संदिप कर्णिक, पोलीस आयुक्त, यांनी नाशिक शहर परिसरातून मोटार सायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेवून त्यांचेवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सदर कारवाई बाबत माननीय श्री. प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त, गुन्हे, माननीय श्री. संदिप मिटके, सहा. पोलीस आयुक्त, गुन्हेशाखा नाशिक शहर यांनी कारवाई करणेबाबत गुन्हेशाखा युनिट क्रमांक 1, नाशिक शहर यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हेशाखा युनिट क्र. 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटार सायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असतांना पोहवा / विशाल काठे यांना गुप्त बातमीदार यांचे मार्फतीने बातमी मिळाली की, मोटार सायकल चोरी करणारे दोन इसम गोदापार्क, रामवाडी, पंचवटी, नाशिक येथे काळ्या रंगाच्या ॲक्टिव्हा मोपेडवर येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांचेवर कारवाई करणे कामी वपोनि मधुकर कड यांनी आदेशित करून सपोनि हेमंत तोडकर, पोउनि रविंद्र बागुल, पोहवा प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, नाझीमखान पठाण, प्रशांत मरकड, शरद सोनवणे, पोअं जगेश्वर बोरसे अशांचे पथक तयार करून त्यांना मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेणेबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून नमूद पथकाने सदर ठिकाणी जावून मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेता इसम नामे 1 अभिजीत श्रीराम राऊत वय 36 वर्षे, रा. कुमावत गल्ली, रामवाडी, पंचवटी, नाशिक 2 विजय नागराज रेडडी वय 43, रा. संजयनगर, वाघाडी, पंचवटी, नाशिक असे त्यांच्या ताब्यातील चोरीची ॲक्टिव्हा मोपेड सह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेवून विचारपूस करता त्यांनी त्यांचे साथीदार 3 श्याम गिरीश ओढेकर रा. DGP नगर, नाशिक 4 कुणाल दत्तात्रय सोनवणे रा. पंचवटी नाशिक यांच्यासह नाशिक शहरातील अंबड, उपनगर व पंचवटी भागातून मोटार सायकली चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांचकडून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल त्यात हिरो होंडा ॲक्टिव्हा मोपेड क MH 15 BY.
9150 व Hero Honda Passion Pro MH 15 DZ 9232 अशा हस्तगत करण्यात आल्या आहेत. तसेच त्यांनी चोरी केलेली बजाज प्लॅटिना मोसा. क MH 15 CA 3874 ही राजेश गोपीनाथ साळी या भंगार विक्रेत्यास विक्री केल्याने त्याचा शोध घेवुन त्यास ताब्यात घेण्यात घेवुन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राजेश गोपीनाथ साळी, रा. तिवंधा लेन, भद्रकाली नाशिक असे सांगितले असता त्यास विचारपूस करता त्याने सदर मोटरसायकल विकत घेतल्याचे व स्क्रैप केले असल्याची कबुली दिल्याने त्यासदेखील ताब्यात घेण्यात आले आहे. त्यावरून नाशिक शहर आयुक्तालयातील 1 अंबड पोलीस स्टेशन कडील गुर नं. 506/2024 भादविक 379 प्रमाणे 2 उपनगर पोलीस स्टेशन कडील गुर नं. 259/2024 भादविक 379 प्रमाणे 3 पंचवटी पोलीस स्टेशन कडील गुर नं. 121/2024 भादविक 379 प्रमाणे असे 03 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तरी सदर आरोपीतांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी अंबड व उपनगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदर कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त, गुन्हे, माननीय श्री संदिप मिटके, सहा. पोलीस आयुक्त, गुन्हेशाखा यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सपोनी हेमंत तोडकर, पोउनि रवींद्र बागुल, सपोउपनि सुरेश माळोदे, पोहवा विशाल काठे, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, शरद सोनवणे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, नाजिमखान पठाण, धनंजय शिंदे, पोअ जगेश्वर बोरसे, समाधान पवार अशांनी केली आहे.
अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी AVP Nashik TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.